लोकमान्य हॉस्पिटल चौकात शहीद दिवस साजरा, लोकशाहीवादी संघटनांचा अभिनव उपक्रम. धुळे येथील लोकमान्य हॉस्पिटल चौक परिसरात नोव्हेंबर सव्वीस शहीद दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. लोकशाहीवादी संघटना आणि आम आदमी पार्टीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात देशासाठी प्राण अर्पण केलेल्या शहीदांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान देशाच्या लोकशाहीच्या जडणघडणीत शहीदांचा महत्त्वाचा वाटा असल्याचे अधोरेखित करण्यात आले. नागरिकांना संविधानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी विविध जनजागृती उपक्रमही राबवले गेले. यावेळी जुबेर शेख, आसिफ मंसुरी, गफ्फार अन्सारी यांसह अन्य पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी शहीदांच्या स्मृतींना आदरांजली वाहत संविधानाचे पालन करण्याचा संदेश दिला.
आज सव्वीस अकरा दोन हजार चोवीस आणि सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबईवर आतंकवादी हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यामध्ये भारताचे वीर जवान, वीर सपूत हेमंत करकरे साहेब, अशोक कामटे साहेब, विजय साळसकर साहेब, मेजर संदीप उन्नीकृष्णन साहेब, हवालदार तुकाराम ओंबळे साहेब व इतर जे शहीद झाले त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही आज त्यांना आदरांजली वाहण्याचा हा कार्यक्रम इथे करत आहोत. आम्ही धुळे महानगरपालिका यांना आवाहन करू इच्छितो या शहीद दिनानिमित्त की धुळ्यात अनेक रस्ते, अनेक कॉलन्या हे विविध नावाने ओळखलं जातात, त्यांना नावच नाही. तर आम्ही आज या दिनाच्या निमित्ताने, या औचित्याने आम्ही धुळे महानगरपालिकाला आवाहन करू इच्छितो की शहरातल्या विविध रस्त्यांना या जे शहीद जे शहीद झाले सव्वीस अकरा या दिवशी त्यांचे नावं देण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.